नमस्कार, मी अश्विनी. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू झाला आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी पिंडदान केलं जातं, श्राद्ध केलं जातं आणि तर्पण केलं जातं, जेणेकरून पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतील. त्यामुळे आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. त्यांच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, शांती, समाधान, यश मिळेल. यामुळे व्यापार धंद्यात आपल्याला सफलता प्राप्त होते. तुमच्या कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल किंवा तुम्हाला इतर कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील, अडचणी येत असतील, तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून बघा. शास्त्रामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत. मात्र प्रत्येकाला श्राद्ध, तर्पण, पिंडदान जमेल असे नाही. अनेक जणांना ह्यामधील काही माहिती नसते. काही जणांना वैयक्तिक समस्यांमुळे किंवा इतर कारणांमुळे हे सर्व करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी हा एक उपाय नक्की करावा. हा उपाय तुम्ही अगदी पितृपक्ष सुरू झाल्यापासून ते पितृपक्ष शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही हा उपाय दररोज करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु प्रभावशाली सुद्धा तितकाच आहे. हा उपाय पितरांना प्रसन्न करणारा आहे. तर काय आहे तो उपाय ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे तर तुम्ही हा उपाय नक्की करा. किंवा तुम्ही 1 रुपये कमवता पण तुमचे 1.25 रुपये खर्च होतात, दररोज एकामागे एक संकटे येतच आहे, तर अशा वेळी आपल्याला पितृपक्षात काय करायचे आहे, तर एक कलश घ्यायचा आहे. अगदी तांब्या असला तरी सुद्धा चालेल किंवा अगदी छोटासा मातीचा मटका घेतला तरी सुद्धा चालेल. मातीचा मटका या पितृपक्षात आपण घरी आणतच असतो. तर ह्यामध्ये आपण संपूर्ण पाणी भरून घ्यायचे आहे. जेव्हा तुम्ही पाणी भरत आहात तेव्हा तुम्हाला अर्धा तांब्या पाणी घ्यायचे नाही, तर तो तांब्या, तो मटका तुम्हाला पाण्यानं पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला 2-3 थेंब किंवा थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कोणतीही 2 पांढरी फुलं त्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर हा पाण्याने भरलेला कलश आपण आपल्या घराच्या उंबऱ्याच्या कुठेही आजूबाजूला ठेवून द्यायचा आहे. त्याआधी आपण ज्या ठिकाणी कलश ठेवणार आहोत ती जागा स्वच्छ असावी. हा कलश घराच्या बाहेर असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचे आहे. आपल्या घरात जे मुख्य द्वार आहे त्या द्वारावर आजूबाजूला आणि पूर्ण घरामध्ये हे पाणी आपण शिंपडायचे आहे. तुम्ही त्यामध्ये असलेल्या फुलाचा सुद्धा पाणी शिंपडण्यासाठी उपयोग करू शकता. दुसऱ्या दिवशी आपण परत आपल्याला तीच कृती परत करायची आहे. हे सलग आपण अमावस्या होईपर्यंत करायचं आहे. हा उपाय करताना म्हणजेच कलश ठेवण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी स्वस्तिक काढायची आहे आणि त्यानंतर त्यावर हा कलश ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा उपाय केला तर आपल्या कुंडलीतील पितृदोष त्याचबरोबर तुमच्या घरावर येणाऱ्या अडीअडचणी दूर होतील. श्राद्ध करणं आपल्याच्याने शक्य होत नसेल तर आपण हा अगदी घरगुती साधा सोपा उपाय नक्की करावा. आपल्या घरामध्ये जे पाणी पिण्याचे हंडा ठेवत असाल तर त्या हंड्यात आपल्या पितरांचे स्थान मानले जाते आणि अनेक जण आपल्या स्वयंपाकघरात हंडा ठेवत नाहीत. प्रत्येकाच्या घरात आजकाल फिल्टर असतात, त्यामुळे हंडा भरून ठेवला जात नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या किचनमध्ये असा हंडा भरून ठेवत नसाल तर कमीत कमी तुम्ही एक तांब्या भरून पाणी ठेवलेच पाहिजे, म्हणजे ह्यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न राहतील. कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ, कशी वाटली माहिती हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.